फुलटॉस पुन्हा एकदा सज्ज झाले रोहित. आता मात्र किती धावा घेतल्या जातात बघूया. एक धाव घेतली, दोन धावा घेतल्या गेल्यात. महत्वपूर्ण दोन धावा असतील. जोरदार टाळ्या या ठिकाणी वाजतायत, कडकडतायत, कारण आपण पाहतोय कारण फलंदाजी देखील त्याच पद्धतीने केली जाते रोहितकडून आपण पाहायला मिळते. आणि या दोन धावांनी देखील सह्याद्री संघाचं खातं उघडलं गेलं. दोन दोन धावा या ठिकाणी जोडल्या जातात. पुन्हा सज्ज असेल गोलंदाज या ठिकाणी आपण पाहतोय प्रितेश. हो हो, आता मात्र काय पाहायला मिळालं तर आता मात्र मोठा गडी विकेट या ठिकाणी पाहायला मिळाला. रोहित मात झाला.
मागच्या मॅच
आता जो मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार आपण ज्यांना देण्यात येणार होता दिनेशजी बाईत, त्याने तो पुरस्कार अगदी मोठ्या मनाने या ठिकाणी मंगेश याला देण्याचे सांगितले. तर मी मंगेशला विनंती करतो की हा पुरस्कार घेण्यासाठी यायचा आहे. या ठिकाणी मंगेशला हा पुरस्कार देण्यात येणार आहे. आणि आता आपण पुन्हा या ठिकाणी आजच्या या स्पर्धेसाठी अन्वी राजेश रसाल गाव कात्रज यांच्याकडून पाचशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. त्यांचं देखील मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. राजेश सर, आपण व्यासपीठावरती आसनस्थ व्हायचं आहे. राजेशजी रसाल सर, मी विजय यादव यांना विनंती करतो की आपण राजेशजी रसाल साहेब यांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. पहिला मॅन ऑफ the match द्यायचा आहे. संतोषजी टेमकर यांना विनंती करतो की मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार आपण प्रदान करायचा आहे. त्यानंतर पुढे सन्मान होईल राजेशजी रसाल सर, एक दमदार व्यक्तिमत्व कात्रण गावातील, त्यांचा आपण या ठिकाणी आद्यतेचा सन्मान करत आहोत. त्यानंतर आपण पुढील मैदानाच्या दिशेने जातोय. यजमान संघ यानंतर खेळण्यासाठी सज्ज झाला, परंतु रोहितचा या ठिकाणी मोठा गडी बाद झाला. रोहित माघारी परतला आणि आता मात्र मैदानामध्ये उतरलाय तो आहे अक्षय जाधव. अक्षय जाधव त्याला साथ देतोय सूरज जाधव. कायच चल बिचल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, कारण पुढच्या सामन्यामध्ये आपल्याला जायचंय, यासाठी होत असलेली अतितटीची लढत. सुंदर गोलंदाजीचा नजारा पाहायला मिळतोय, सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते प्रितेश कडून. पुन्हा सज्ज प्रितेश, मोठं सरळम घेतलाय, चेंडू फेकला जातोय, चेंडूचं स्वागत केलं जातंय का? तोपर्यंत एक धाव तर घेतली आहे, दोन धावा पूर्ण करता येतील का? आणि दोन धावा देखील पूर्ण. या महत्वपूर्ण दोन दोन धावा या ठिकाणी जोडतोय सूरज आणि या दोन दोन धावेच्या मधून सह्याद्री संघ धावसंख्या होते सहा धावा. पहिलं षटक समाप्त. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती केवळ आणि केवळ सहा धावा.
सहा धावा या ठिकाणी गेल्या आहेत, कारण सुंदर क्षेत्र सुंदर या ठिकाणी आपल्याला गोलंदाजी पाहायला मिळाली प्रितेश कडून. कारण पहिला चेंडू या ठिकाणी निर्धाव फेकला, दुसऱ्या चेंडूवरती दोन धावा आल्या, तिसऱ्या चेंडूवरती मोठा गडी या ठिकाणी रोहितला बाद केला, चौथ्या चेंडूवरती एक धाव, दुसऱ्या चेंडू पाचव्या चेंडूवरती एक धाव आणि सहाव्या चेंडूवरती दोन धावा या ठिकाणी दिल्यात. अशा केवळ सहा धावा दिल्या आणि एक रोहितला मोठा विकेट त्यांनी घेतला. असं महत्वाचं षटक या ठिकाणी फेकलं प्रितेश यांनी. आता पाहूया पुढील चेंडू कोणाच्या हातामध्ये दिला जातोय. पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज राहिलाय गोलंदाज आहे नितेश. चिपळूण गावातील हा बलाढ्य संघ चंडिका केरे संघ या ठिकाणी सज्ज झालाय. सह्याद्री संघ प्रतिस्पर्धी संघ या ठिकाणी खेळण्यासाठी सज्ज. पुढील चेंडू फेकला जातोय. हो हो आता मात्र हातातून चेंडू निसटला आणि थेट गेला यष्टीरक्षकाच्या पाठीमागे आणि पंचांचा इशारा येतोय वाईट चेंडू. पंच सांगतात राहुल मांजरेकर वाईटचा इशारा देत आहेत. एक बोनस पॉईंट मिळाले सह्याद्रीसाठी आणि या एका धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे सरकले. धावसंख्या होते सात धावा. सात धावा दिल्या. आता पुन्हा अक्षय खेळेल का? अक्षयने मोठा झेल घेतलाय. चेंडू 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 गेलाय कुठे पाहावं लागेल. पंच सांगतोय चेंडू गेलाय सीमा रेषे पार. आला एक चौकार. डीजे घेतल्या. हो हो पंचांचा काय इशारा येतोय? पंचांचा इशारा येईल का? येतोय येतोय येतोय. वाईट चेंडू. रिव्हर्स शॉट खेळण्यामध्ये माहीर असलेला हा अक्षय आता माझा थोडं थांबून खेळतोय, कारण रोहितचा मोठा गडी बाद झाल्यानंतर मोठी जबाबदारी येते ती अक्षयवरती. एक चौकार गेल्यानंतर आता मोठा एक षटकाराची अपेक्षा असेल सर्वांकडून. अक्षयची बॅटमधून निघेल का तो षटकार हे देखील पाहावं लागेल. हो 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 क्या बात है, सुंदर गोलंदाजी. पंचांचा इशारा येतोय, इशारा येतोय येतोय. क्लीन बोल. पंच देखील राहुल मांजरेकर एकदम त्यांच्या इशाऱ्यातून सांगतायत हो विकेट गेला आहे, अक्षयला बाद केले गेले. मोठा गडी या ठिकाणी पुन्हा माघारी परततोय आणि सह्याद्री संघाची धावसंख्या होते धावसंख्या होते ती केवळ आणि केवळ बारा धावा.
या ठिकाणी बारा धावसंख्या झाली आहे. थोडीशी मंदावलेली धावसंख्या नक्कीच पाहायला मिळेल, कारण हा सामना जिंकल्यानंतर आपल्याला क्वार्टर फायनल मध्ये खेळायचं होतं. परंतु या ठिकाणी जर आपण पाहिलं ना तर फुलटॉस चेंडू होता अक्षयसाठी, परंतु पायाच्या दिशेने बॉल आतमध्ये गेला, स्टंप वरती लागला आणि या ठिकाणी बाद होऊन माघारी परतला अक्षय. आता कोणावरती जबाबदारी दिली जाते? मैदानामध्ये दाखल होतोय सह्याद्री स्टार किशोर खापरे उर्फ के के. गोलंदाजाला दाद द्यावी लागेल, मात्र गोलंदाज देखील त्याच ताकदीचा आहे नितेश. यांनी मात्र रोखून ठेवले सह्याद्री संघाच्या या फलंदाजांना. पुढील चेंडू खेळण्यासाठी सज्ज. हो हो हो, क्या बात है. चेंडू होती येते किशोर, तोपर्यंत धावा मिळतात. एक धाव घेतली, दोन धावा देखील घेतल्या आहेत आणि दोन धावांवरती समाधान मानावं लागेल. असं वाटलं होतं की चेंडू सीमारेषेच्या पार होईल का, परंतु चेंडू राहिला आतमध्ये. तोपर्यंत दोन धावा मात्र घेतल्यात आणि या दोन धावेच्या मदतीने सह्याद्री संघाची धावसंख्या वाढते. धाव फलक संख्या धावसंख्या होते चौदा धावा. नक्कीच एक षटकार किंवा चौकारांची या ठिकाणी अपेक्षा असेल सह्याद्रीसाठी किशोरकडून. आणि आणि या ठिकाणी पंचांचा इशारा येतोय का पाहावं लागेल. पंचांचा इशारा आलाय, वाईट चेंडू. पंधरा धावसंख्या झाले. एक बसला पाहिजे, गावठी भाषेत म्हणतात एक बसला पाहिजे. आता बसून दाखव किशोर, हीच अपेक्षा आहे सर्वांची. पाहूया पुढील चेंडू किशोरसाठी असेल, महत्वाचा चेंडू असेल मला वाटतंय.
तीन बॉल बाकी है.
अजूनही तीन चेंडू शिल्लक आहेत. किशोर न समजला चेंडू, निर्धाव चेंडू. किशोरच्या बॅटची हवा आम्हाला इथपर्यंत येते. नक्कीच जर बॅटला चेंडू लागला ना तर नक्कीच चेंडू सीमारेषेच्या बाहेर जाईल, परंतु अगदी जजमेंटने खेळावं लागेल, कारण गोलंदाज देखील त्याच ताकदीचा समोरील आहे नितेश. शेवटचे दोन चेंडू शिल्लक, धावसंख्या झाली पंधरा धावा.
एक पाहिजे.
हो हो, हवेमध्ये चेंडू, चेंडू होतो, फिल्डर झेल घेईल का पाहावं लागेल आणि झेल देखील सुटलाय. हो हो, पुन्हा झेल सुटलाय. दोन धावा घेतल्या, तीन धावा घेतल्या. सुंदर रन बिटवीन the wicket या ठिकाणी आपण पाहतोय. सुंदर रन या ठिकाणी आपण पाहतोय. किशोर आणि सूरज कडून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, परंतु तोपर्यंत दोन धावा पूर्ण केल्या आहेत. तिसऱ्या धावेवरती किशोर बाद झाला. या दोन धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे सरकली. धावसंख्या होते सतरा धावा. नक्कीच आता प्रतिस्पर्धी संघाला मोठा खतरा होईल का हे देखील पाहावं लागेल, कारण धावसंख्या नेऊन ठेवली सतरा धावांवरती.
पहिल्या चेंडूवरती या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सहा धावा होत्या, परंतु अक्षय याचा एक चौकार आपण पाहिला. तसेच किशोर याच्या दोन दोन धावांचे दोन महत्वाचे या ठिकाणी धावा घेतल्या गेल्या. याच्यामध्ये धावसंख्या नेऊन ठेवली सतरा धावांवरती. शेवटचा चेंडू सामना करेल सूरज. हो हो सूरजने सामना केला, एक धाव घेतले, दुसरी धाव घेईल का? दुसरी धाव देखील घेतले. चेंडू सुटला, चेंडू गेलाय का सीमारेषे पार? तोपर्यंत तीन धावा पूर्ण. चौथी धाव, चौकार येईल का? चौकार येईल का? तीन धावा पूर्ण आणि तीन धावेच्या मदतीने सह्याद्री संघाची धावसंख्या पोहोचले. धावसंख्या होते ट्वेंटी, वीस धावा, ट्वेंटी वन टू विन. बारा चेंडू एकवीस धावांची गरज. अशी ही मोठी लढत आपण पाहतोय आजच्या या सह्याद्री चॅम्पियन दोन हजार सव्वीस या स्पर्धेमध्ये. कुठेतरी असं वाटलं होतं की फक्त सहा धावा होत्या, परंतु त्या सहा धावांवरती न थांबता पुढच्या सहा चेंडूमध्ये चौदा धावा या ठिकाणी घेतल्या गेल्या आणि वीस धावा या ठिकाणी बनवल्या गेल्या. एकवीस धावांचं मोठं टार्गेट या ठिकाणी उभं केलं गेलं सह्याद्री संघाने. सह्याद्री संघाला सपोर्ट करण्यासाठी आज आजी माजी सर्व पदाधिकारी, सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत. नक्कीच एक वेगळी वेगळा सामना आपल्याला पाहायला मिळेल, कारण प्रत्येक वेळी आपण खेळत असतो, परंतु आजच्या या स्पर्धेमध्ये
सूर्या सूर्या ऑफला फिल्डिंगला आणि ऑफला ठेव. ऑफलाच ठेवा पूर्ण.
या ठिकाणी खास समायोजन कक्षासोबत दाखल झालेले नितीन जाधव, खजिनदार नितीनजी जाधव, आपण संपर्क साधायचा आहे. या ठिकाणी सह्याद्री संघ मैदानावर दाखल झालाय आणि एकवीस धावांचं आव्हान या ठिकाणी प्रतिस्पर्धी संघासमोर ठेवलंय आणि त्या धावांचा पाठलाग करत असताना देखील आता पाहावं लागेल चंडिका संघाला नक्कीच रोखून ठेवेल का सह्याद्री संघामध्ये देखील तेवढ्या ताकदीचे बलवान खेळाडू या ठिकाणी आपण पाहतोय, गोलंदाज आपण या ठिकाणी पाहतोय. आता मात्र फलंदाजांवरती मोठी जबाबदारी असेल चंडिका संघाची. बारा चेंडू एकवीस धावांची गरज.
हॅलो, नमस्कार. उत्कृष्ट विकास मंडळ रजिस्टर सह्याद्री क्रिकेट संघ व युवा मंच उन्हवरे जाधववाडी, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. मी मराठी समालोचक ऋषभ शंकर हरावडे, गाव बडवले, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. खरोखर माझं नाही, माझ्या टीमचं नाव मोठं झालं पाहिजे. एकाच टीमचा निष्ठावंत खेळाडू, माझी टीम माझी ताकद असे आमचे क्रिकेट बंधू रोहित आणि अक्षय अक्षयजी यांनी एक मॅक्सवेल सारखा एक गेम चांगला मागच्या एक कुणबी समाजाचा एक सेमीफायनल सामना होता, त्या सामन्यामध्ये आपल्या पायाला दुखापत झाली होती, तरी सुद्धा मॅक्सवेल सारखा लास्ट पर्यंत गेम चांगलं सुधारलं आणि आपल्या टीमला फायनलमध्ये प्रवेश केला होता. असे आमचे अक्षयजी खरोखर आता बॉलिंग स्ट्राईकवरती येतात आमचे ऑलराऊंडर उन्हवरे सह्याद्री संघाचे हिटमॅन रोहित सर. बघूया आता आपण कसे बॉलिंग.
धन्यवाद ऋषभ. आपल्याला शेवटच्या सामन्यापर्यंत नक्कीच या ठिकाणी समायोजन करण्याची संधी प्राप्त होईल. आपण थांबायचंय तोपर्यंत आपण पुन्हा जातोय मैदानाच्या दिशेने आणि आता मात्र गोलंदाजीवरती आलाय तो रोहित जाधव. पहिला चेंडू या ठिकाणी रोहित त्याचा चेंडू फेकला गेलाय, पुश केले गेले, चेंडू गेलाय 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 सीमारेषे पार. आलाय पहिला चेंडू होतोय गणगणित चौकार. आणि या चार धावेच्या मदतीने चंडिका संघाने देखील आपलं खातं उघडलंय, कारण महत्वाचा चेंडू होता, चेंडूला या ठिकाणी गती दिली आहे आणि चेंडू गेला सीमारेषे पार, आला एक चौकार. स्ट्राईक वरती आहे अनिकेत, नॉन स्ट्राईक वरती आहे पंकेश. अनिकेत आणि पंकेश अशी महत्वाची जोडी या ठिकाणी खेळताना आपण पाहतोय. टार्गेट आहे ते एकवीस धावांचं आणि एकवीस धावांचा पाठलाग करत असताना या ठिकाणी अगदी शांत मनाने खेळतात. प्रत्येक चेंडूवरती एक एक धाव आपल्याला घ्यायची आहे, हाच एक मुख्य उद्देश त्यांचा असेल डोळ्यासमोर आणि तेच काम या ठिकाणी पूर्ण करताना दिसतात. हो हो, क्या बात आहे. पहिला चेंडू रोहित संघ फेकला तर दुसरा चेंडू माझा आहे, कारण पहिल्या चेंडूवरती चार धावा आल्या, परंतु दुसरा चेंडू रोहित यांनी निर्धाव फेकला. यालाच म्हणतात क्रिकेट, कारण चढाओढी फार महत्वाची असते. पहिल्या चेंडूवरती चढा चढाओढ आपल्याला पाहायला मिळाली, दुसऱ्या चेंडूवरती देखील रोहित याने रोखून ठेवलं. दोन चेंडू फेकले गेले, दोन चेंडू चार धावा. थोडस क्षेत्ररक्षणामध्ये बदल पाहावं लागेल. पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज रोहित जाधव, मोठं रनअप घेतलंय.
चेंडू फेकला गेलाय, चेंडूचं स्वागत देखील केलं, तोपर्यंत फिल्डर येईल का? एक धाव तर घेतले, सुंदर क्षेत्ररक्षण, परंतु या ठिकाणी चेंडू मात्र हातामध्ये आला असता अक्षयच्या तर नक्कीच या ठिकाणी मोठा रनआउटचा खतरा होता, परंतु हातामध्ये चेंडू न आल्यामुळे या ठिकाणी एक मोठं जीवदान देखील पाहायला मिळालं चंडिका संघाला. आणि मला वाटतं या दोन धावा मात्र नक्कीच घेतल्या. डावखुरे फलंदाज या ठिकाणी फलंदाजी करतोय अनिकेत, याने पहिल्या चेंडूवरती चार, दुसऱ्या चेंडूवरती खेळताना दोन धावा मात्र घेतल्या. ओहो क्या बात आहे, सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते. निर्धाव चेंडू नक्कीच म्हणावं लागेल, कारण पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न होता, परंतु या ठिकाणी आपण पाहतोय निर्धाव चेंडू आणि धावसंख्या होते सहा धावा, चार चेंडू सहा धावा. ओ क्या बात आहे, टाळ्यांचा कडकडाट होतोय आणि अपील केली जाते. कोणता धावा होईल पंचांवर पाहावं लागेल, परंतु तोपर्यंत या ठिकाणी हा चेंडू मात्र निर्धाव फेकतो रोहित. चेंडू फेकले पाच आणि धावा दिल्या ते चार सहा. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक,
किती धावांची गरज आहे? एकवीस धावांची गरज आहे ना?
एकवीस धावांची गरज जिंकण्यासाठी बारा चेंडू एकवीस धावा. समीकरण मी पुढच्या चेंडूवरती नक्कीच देईन. हो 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 आता पुन्हा एकदा चेंडू फेकलाय, सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं यष्टी रक्षक अक्षय यांच्याकडून. टाळ्यांचा कडकडाट होतोय, षटक समाप्त होतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते धावसंख्या होते सात धावा. मित्रांनो सामना कसा असावा तर सामना असा असावा, कारण ज्यावेळी सह्याद्री संघाने प्रथम गोलंदाजी केली होती त्या गोलंदाजीमध्ये देखील
सात धावा दिल्या होत्या ना?
पहिल्या षटकामध्ये सात धावा आणि आता देखील चंडिका संघाने देखील सात धावा घेतल्यात, त्याच्यामुळे फिफ्टी फिफ्टी असा सामना आपण पाहतो. अतितटीची लढत म्हणावी तर अशी, कारण पहिल्या चेंडूवरती ज्यावेळेस चार धावा दिल्यानंतर देखील पुढच्या पाच चेंडूंमध्ये केवळ तीन धावा मात्र रोहितने दिल्या आणि सात धावांवरती रोखून ठेवलं.
त्यांना सांग ऑफला एक बाहेर फिल्डर लाव आणि ऑफलाच टाकायला.
आता कोणावरती जबाबदारी दिली जाईल? आता जबाबदारी दिली गेली आहे, महत्वाचा निर्णायक षटक फेकला जातोय, त्याच्या हातामध्ये चेंडू दिला झालाय, तो आहे सूरज जाधव. सहा चेंडू आणि चौदा धावांची गरज.
ए
सहा चेंडू चौदा धावा.
ए अंकुदा दोन ना तीन
ए आवाज ना करू रे.
तू पण कर ना.
सहा चेंडू चौदा धावा. पहिला चेंडू निर्धाव चेंडू. आता मात्र या ठिकाणी मोठा गडी बाद होतोय आणि रनआउटचा खतरा. जोरदार टाळ्यांचा कडकडाट, जोरदार टाळ्यांचा कडकडाट सूरजसाठी. सहा चेंडू चौदा धावांची गरज असताना या ठिकाणी पहिला चेंडू निर्धाव फेकला. आता समीकरण आले पाच चेंडू चौदा धावांची गरज. पाच चेंडू चौदा धावांची गरज अशी ही मोठी लढत नक्कीच प्रशिक्षक अंकुशजी आपण कानमंत्र जो दिलाय ना तो नक्कीच या ठिकाणी यशस्वी कर अशी मोठी जबाबदारी घेतली सूरज यांनी. स्ट्राईक वरती कोण पोहोचतोय पाहावं लागेल. स्ट्राईक वरती आलाय गणेश पंकेश. ज्या पद्धतीने अनिकेश यांनी सगळे चेंडू खेळले होते, आता एकही चेंडू न खेळलेले हे दोन्ही फलंदाज आहेत. त्यामुळे वेगळी रंगत नक्कीच पाहायला मिळेल. दोन्ही फलंदाजांना एकही चेंडू खेळायला मिळाला नाहीये. पुढील चेंडू त्यांच्यासाठी सज्ज राहतील सूरज याचे. पाच चेंडू चौदा धावांची गरज. आता मात्र निराशा नक्कीच पाहायला मिळेल, कारण चेंडू फेकला होता. चेंडू जरी वाईट असता तरी चालला असता, परंतु यष्टी रक्षकाच्या हातातून चेंडू निसटला आणि चौकार गेला. म्हणजेच पाच धावा तुम्ही फुकटच्या दिल्यात, बोनस पॉईंट तुम्ही फुकटचा दिला पाच धावांचा चंडिका संघाला. आणि या पाच धावाच आजच्या या निर्णायक षटकातील महत्वाच्या ठरतील जिंकण्यासाठी चंडिका संघाला, असं मला तरी वाटतंय. आणि या पाच धावाच्या मदतीने धावसंख्या पुढे सरकले. धावसंख्या होते बारा धावा. आता समीकरण आले पाच चेंडू नऊ धावा, पाच चेंडू नऊ धावांची गरज.
सुंदर सुंदर. अरे
या ठिकाणी आपण पाहतोय एका मागोमाग एक गचाळ क्षेत्ररक्षण. पहिला चौकार, दुसरा चौकार. महत्वाचा चेंडू होता मित्रांनो, कारण पहिला चेंडू वाईट जरी गेला तरी पाठीमागे चार धावा गेल्या होत्या, परंतु आता चेंडूवरती महेंद्र आला आणि तो चेंडू देखील निसटला हातातून आणि तो चौकार गेला. आता पारडं जड नक्कीच झालेलं असेल चंडिका संघाचं, कारण कुठेतरी धावसंख्या थांबवली होती, कुठेतरी वेगळं दडपण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं होतं, पण दोन चौकाराने मात्र त्यांचा नक्कीच आत्मविश्वास वाढलेला आपल्याला पाहायला मिळेल. या चार धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे सरकले. धावसंख्या होते सोळा धावा.
आता मात्र पुन्हा या ठिकाणी फटका पाहायला मिळतोय. सीमारेषे पार आलाय पुन्हा एक कणकणीत चौकार. एका मागोमाग एक आपण तीन चौकार ज्यांच्या बॅट मधून आपण दोन चौकार पाहिले, तो मात्र पंकेश अजूनही मैदानामध्ये दाखल. या चार धावेच्या मदतीने धावसंख्या नेऊन ठेवले. धावसंख्या पोहोचते ट्वेंटी. फक्त आणि फक्त एका धावेची गरज. तीन चेंडू एक धाव, तीन चेंडू एक धाव जिंकण्यासाठी. ओहो क्या बात आहे. बघा मॅच कुठे होते आणि मॅच कुठे आली बघा. शेवटच्या चेंडू मला नक्कीच पाहायला मिळेल. जर पाठीमागे तो चौकार जर नसताना हातातून चेंडू निसटला नसता, वाईट चेंडू, नक्कीच शेवटच्या चेंडूपर्यंत सामना आला असता. आता दोन चेंडू एक धावेची गरज. अजूनही सामना सुटलेला नाहीये सह्याद्रीसाठी. अशा पद्धतीने हा सामना या ठिकाणी संपुष्टात आला. एक दोन चेंडू एक धावांची गरज असताना एक धाव नक्कीच घेतले आणि या ठिकाणी विजय प्राप्त केलाय. चंडिका संघाने विजय प्राप्त केलाय. चार धावा या ठिकाणी घेतल्या आहेत. एक धाव घेऊन हा संघ विजय झाला. विजय संघाचं खूप खूप अभिनंदन. आणि पराजय संघ आहे यजमान संघ सह्याद्री संघ. दोन्ही संघाचं खूप खूप अभिनंदन.